ही बॅग म्हणजे खरंच खरंच मी काय काय भरते यामध्ये मलाही माहिती नसतं. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माझ्या या बॅगेमध्ये काय काय आहे. तर मला खात्री आहे तुम्हाला हे बघायला खूप मज्जा येईल आणि तुम्हाला मदत पण होईल की बॅगेमध्ये घेऊन जाताना काय काय घेतलं पाहिजे किंवा काय काय नाही घेतलं पाहिजे, जे खूपच बिनकामाचं असू शकतं, तुम-, तुम्हालाही असं वाटू शकतं. तर चला स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिले मी तुम्हाला या बॅगेचं इंट्रोडक्शन देते. ही बॅग सध्या मी आता नेहमीच वापरतेय, म्हणजे मला कुठेही जायचं असेल, संडेला जर कुठे फिरायला वगैरे जायचं असेल तर हीच बॅग मी घेते, कारण की ही बॅग मला खूप कम्फर्टेबल आहे आणि यामध्ये सगळं छान असं बसतं. तर ब्लॅक कलरची आहे त्यामुळे सगळ्यांनाच खूप आवडेल. आणि ही मी कुठून घेतली आहे तर तुम्ही जर नाशिकमधले असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या गावामधलं सगळ्यात फेमस दुकान आहे मानकर, तिथून मी ही बॅग घेतलेली आहे. मला मध्ये जेव्हा गावाला जायचं होतं तेव्हा एक शोल्डर बॅग हवी होती म्हणून मी ही घेतली आणि यामध्ये माझं खूप सामान बसतं, हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कळेलच. तर ही साधारण चारशे साडेचारशे या रेंजमधली असेल आहे. तर तुम्हाला ही बॅग कशी वाटली मला हे नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ करण्यासाठी मी काही स्पेशली असं अरेंज करून काही भरलेलं नाहीये. मी खरंच जेव्हा बाहेर जाते तेव्हा जे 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 मी घेते ते सगळं यामध्ये असं टाकत असते. तर तसंच आजही मी टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवते. या बॅगेला दोन कप्पे आहेत, हा मोठा कप्पा आहे आणि हा जो पुढचा आहे हा छोटा कप्पा आहे. तर यामध्ये मी काही छोट्या छोट्या वस्तू ठेवते. तर चला सगळ्यात पहिले बघू की यामधनं काय निघतंय. तर हे आहे माझं छोटंसं पाऊच, वॉलेट आपण ज्याला म्हणतो. यामध्ये माझे काही कार्ड्स, काही डॉक्युमेंट, छोटे छोटे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे, काही सुट्टे पैसे असं आहे. तर चला तरी मी तुम्हाला एकदा दाखवते. आणि खूप छोटेसं असं हे पाऊच आहे, हँडी बॅग आपण जे म्हणतो, कुठेही जायचं असेल तर आपण ही लव पटकन कॅरी करू शकतो. यालाही तीन चार कप्पे आहेत छोटे छोटे. सगळ्यात पहिले यामध्ये आहे हे लिप बाम, कारण की सध्या एक तर थंडी खूप आहे आणि बाहेर जाताना कधी पण आपले ओठ आपले हायड्रेट वाटले पाहिजे, तर त्यासाठी हे लिप बाम आहे. हे झुडिओमधनं मी घेतलं होतं.
त्यानंतर आहे हे छोटूचे फोटोज, अद्विकाचे फोटो. आणि यामध्ये ना बरंचसं सामान अद्विकाचंही असतं, कारण की जेव्हाही मी बाहेर जाते तेव्हा पटकन तिच्या छोट्या छोट्या पिन वगैरे ज्या असतात त्या यामध्ये टाकलेल्या असतात. तर ही एक तिची पिन आहे आणि हे खरंच मी आत्ता टाकलेलं नाहीये. लास्ट टाइम जेव्हा मी गेली होती आत्ता लास्ट संडेला तेव्हा हे सगळं यामध्ये टाकलं गेलेलं होतं, तसंच ही बॅग आहे. त्यानंतर हे छोटे माझे कानातले, जर मला कधी काही वाटलं तर हे मी घालते. त्यानंतर आहेत डॉक्युमेंट, आधार कार्ड. आणि हे पाऊच जरी पैशांचं असलं तरी यामध्ये फक्त चिल्लर सापडेल, नोटा अजिबात नाहीयेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, दहा रुपये, पाच रुपये अशी चिल्लर आहे. त्यानंतर एक छोटंसं असं मंगळसूत्र गळ्यातलं, हे कधी पण इमर्जन्सीला. यामध्ये माझे फोटो आहेत. हे पण खूप इम्पॉर्टंट असतात, कारण की आपण कुठेही ट्रॅव्हल वगैरे केलो केलं किंवा कुठेही जायचं असलं तरी फोटोज कधीही उपयोगी येतात. तर हे यामध्ये होतं. आणि हा जो छोटा कप्पा आहे यामध्येही आहेत माझे डॉक्युमेंट. हे कार्ड, हे कार्ड आहे फक्त, पण हे रिकाम आहे माझ्या पर्स सारखंच. यामध्ये ही चिल्लरच आहे, ती पण पाच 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 रुपये, दहा रुपये, दोन रुपये अशी चिल्लर आहे. तर तुम्हाला कळालंच असेल मी किती चिंगूस आहे. चिंगूस असण्यापेक्षा माझं वॉलेट किती रिकाम आहे आणि माझे वॉलेट कार्ड कार्ड वॉलेट सारखंच माझे कार्डही रिकामे आहेत. हे आहे माझं पाऊच. तर मी जे जे दाखवते ते मी तुम्हाला इथे साईडला काढून ठेवते. त्यानंतर एक रुमाल. हा रुमाल मी नेहमी कॅरी करते, कारण की अद्विकाही सोबत असते आणि आपल्यालाही रुमाल लागतोच. एक छोटूसं रबर. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी ह्या पुढच्या कप्प्यात ठेवलेल्या आहेत. आता बाहेर कुठेही जाताना सगळ्यात इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे ही पॉवर बँक, कारण की मी व्हिडिओ काढते तर माझ्या मोबाईलची बॅटरी खूप लवकर संपते, म्हणून मी पॉवर बँक नेहमी सोबत ठेवते. त्यानंतर माझे हेडफोन्स, हे हेडफोन्स आहेत वायरचे. मला सगळ्यात जास्त हे हेडफोन कम्फर्टेबल वाटतात. दुसरेही आहेत, ब्लूटूथचे आपण जे यूज करतो ते, पण ना ते मला कधी पण पडण्याची भीती वाटते, तर शक्यतो मी जेव्हा ट्रॅव्हलमध्ये असेल तेव्हा हे कधी कधी यूज करते, पण जास्तीत जास्त हेच यूज करते. आणि गाणे ऐकण्यासाठी, फोन वगैरे उचलण्यासाठी काही असेल तरी ब्लूटूथ खूप उपयोगी येतात. आणि कधी कधी असंही होतं की जर एकटं असेल तर बसमध्ये गर्दीमध्ये वगैरे आपण बिझी आहोत हे दाखवण्यासाठी हे ब्लूटूथ आपल्याला उपयोगी येतं. त्यानंतर एक क्लच, कंगवा, कारण कुठेही बाहेर गेलो की आपले केस नेहमी व्यवस्थित पाहिजेत म्हणून हा कंगवा. आणि आता माझं सामान घेतलंच आहे तर एक पावडरचा डब्बा हा अद्विकाचाही असतो, तिला बाहेर कुठे नेलं की फ्रेश करण्यासाठी, फ्रेश झाल्यानंतर लावण्यासाठी. आणि मी नेहमी एक कॅरी बॅग ठेवते सोबत, किंवा एक कुठलीही पिशवी, तर ही एक माझ्याकडे पिशवी नेहमी असते. आणि माझ्या पाऊचमध्ये ना एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली. माझ्या पाऊचमध्ये हे हनुमान चालिसाचं छोटंसं पुस्तक आहे. हे दाखवण्याचं कारण असं की जेव्हा मी दोन हजार चौदाला म्हणजे जॉबला लागली होती तेव्हापासून माझ तेव्हा माझ्या मैत्रिणीने हे मला दिलं होतं. तिचं नाव पूजा आहे. जर ती बघत असेल हा व्हिडिओ तर तिला नक्की आठवेल. तिने हे मला पुस्तक दिलं होतं छोटंसं की हे नेहमी तुझ्या पाऊचमध्ये ठेवत जा, तू जर एकटी वगैरे कुठे प्रवास केला तर हे तुला तुझ्या संरक्षणासाठी. तर मी कितीही माझे पाकिट, छोटे पाऊच वगैरे चेंज केले ना की त्यामधनं दुसऱ्या नवीन पाकिटामध्ये हे टाकते. तर त्या वर्षापासून ते आतापर्यंत माझ्याकडे हे तसंच आहे. आता या छोट्याशा कप्प्यामधलं सामान संपलेलं आहे. खरा खरा पिटारा तर या मोठ्या ह्याच्यात आहे. मी काय काय भरलेलं आहे यामध्ये. सगळ्यात पहिले यामध्ये आहे एक डायरी, कारण की कुठेही बाहेर जर गेली तर मला काही व्हिडिओची आयडिया वगैरे सुचली किंवा मला वेळ असेल तर मला हा व्हिडिओ करायचा आहे, ते तो व्हिडिओ करायचा आहे असंही करू शकतो, किंवा काहीही मला नोट करायचं असेल तर त्यासाठी ही डायरी माझ्याकडे असते. आणि या डायरीवरचं नाव बघा, <laughs> ही माझ्या भावाची डायरी आहे. त्याच्या इंजिनियर्सला जेव्हा होता तो तेव्हापासून त्याच्याकडे होती, पण ही पूर्ण रिकामी आहे, रिकामीच होती त्यामुळे मी वापरते आता. आणि यामध्ये बरेचसे पानही आहेत, पण या वर्षी मी नक्की माझी स्वतःची डायरी घेणार आहे. आणि यामध्ये पण बघा मी यूट्यूबचंच सगळं लिहिलेलं आहे, काही माझे व्हिडिओज वगैरे जे करायचे असतात त्याचं.
त्यानंतर आहे एक स्टोल, स्टोल स्कार्फ किंवा काही, हा आहे आणि हा मला गिफ्ट मिळालेला आहे. खूप सुंदर आहे. आणि हा हा ना प्युअर जे काश्मीरी पॅटर्नमध्ये वगैरे असतात ना तिकडनं आणलेला आहे. आता हे एक आहे माझं छोटंसं पाऊच. यामध्ये आहेत माझी स्किन केअर आणि मेकअपचे काही प्रोडक्ट जे मला पटकन यूज करता येतील आणि रेग्युलर जे लागणारे आहेत त्या वस्तू यामध्ये आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले मिळालेले मला सनस्क्रीन. सनस्क्रीन मी कायम सोबत ठेवते. आत्ता सध्या जेव्हापासून मला जरा स्किनची काळजी करा कळायला लागलेली आहे तेव्हापासून सनस्क्रीन मी सनस्क्रीन मी कधी स्किप करत नाही, तर ते एक माझ्यासोबत असतं. त्यानंतर हे कन्सिलर, फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, आयलायनर आणि कॉम्पॅक्ट पावडर जरी असली तरी मला तो ती कॉम्पॅक्ट पावडर लावायचा कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळे ही साधी एक छोटासा पावडरचा डब्बा माझ्याकडे असतो. टिकलीचं पाकिट, आणि ही टिकली इतकी बारीक आहे की आत्ता मी कपाळाला लावलेली आहे तरीही दिसत नाहीये. आणि यातल्या टिकल्याही खूप कमी संपलेल्या आहेत, कारण की मी टिकलीच लावत नाही, म्हणजे लावते पण माझ्याकडे कारण असतं की मला खूप घाम येतो आणि माझी टिकली निघून जाते, म्हणून इथल्या टिकल्या एवढ्या संपलेल्या आहेत. हा छोटूसा आरसा, मिरर, कुठेही पटकन बघून आपल्याला तयार होता येतं. त्यानंतर मला खूप अनुभव आलेले आहेत. कधी माझी चप्पलच तुटते, कधी माझा पर पर्सचं बेल्ट बेल्टच तुटतो किंवा काहीही होतं, त्यासाठी मी या सेफ्टी पिना कायम सोबत ठेवते आणि हेअर पिन. त्यानंतर एक लोशन, सनस्क्रीन आणि लोशन मे मस्ट आहे, तर ते मी सोबत ठेवतेच. एक काजळ आणि लिप कलर, लिपस्टिक. याचे ना तीन शेड आहेत माझ्याकडे न्यूड कलरचे. हे मी झुडिओमधनं घेतले होते, खूप छान आहेत.
आणि ही छोटूशी एक बांगडी, ही मागच्या वेळेस जेव्हा मी गेली होती आत्ता रविवारी तेव्हा असंच हातातनं काढून यात ठेवली होती, तर ती तशीच आहे. तर चला आता हे सगळं भरून ठेवते. हे आहे माझं स्किन केअर आणि मेकअपचे प्रोडक्ट. इतकेच मी बाहेर कॅरी करते, खूप काही घेत नाही. बाकीचं तर जे असेल ते स्किन केअर आपण रेग्युलरली करतोच. त्यानंतर हा परफ्यूम, हाही मी झुडिओमधनंच घेतलेला आहे. खूप छान स्मेल आहे याचा. तुम्हाला हवं असेल तर मी इथे दाखवते. आणि त्यानंतर असतं माझं मोबाईलचं चार्जर. सध्या ना माझ्या मोबाईलची बॅटरी खूप उतरतीये, कदाचित मी व्हिडिओज जास्त काढते त्यामुळे त्यामुळे मी मोबाईलचं चार्जरही सोबत ठेवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासोबत असतो तो म्हणजे माझा ट्रायपॉड, ज्यावर मी आत्ता व्हिडिओ शूट करते. तर हा एकदम मिनी ट्रायपॉड आहे, छोटा हँडी, तो कुठेही मला घेऊन जाता येतो आणि ह्या पर्समध्ये एकदम परफेक्ट बसतो. तर व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला त्या ट्रायपॉडचा फोटोही दाखवेल की कोणता आहे. Last but not the least, यामध्ये <laughs> अद्विकाचे दोन प्रोडक्ट आहेत, कारण की अद्विकाला बाहेर न्यायचं आहे म्हणजे हे मस्ट मला सोबत ठेवावेच लागतात. ते म्हणजे तिचं डायपर आणि तिचे वाईप्स. आता अद्विकाचे वाईप्स असतात सोबत, त्यामुळे मी माझे काही स्पेशली वेगळे घेत नाही, तेच यूज करते. That's it. आता यामध्ये राहिलेलं आहे पाण्याची बॉटल, तर ती पण नेहमी माझ्यासोबत असते, पण आता आता बॅगेमध्ये ठेवलेली नाहीये, काढून ठेवली, कारण की ही बॅग खूपच जड होत होती, त्यामुळे पाण्याची बाटली एक यामध्ये असतेच. अजून अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण इतकं तर माझ्या बॅगेमध्ये हे असतंच, कारण की हे खूप इम्पॉर्टंट आहे. बाकी मग जेव्हा अद्विका अद्विकाला घेऊन जातो तेव्हा अद्विकाच्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या मी तुम्हाला अद्विकाचा एक सेपरेट व्हिडिओ तयार करेल, व्हॉट्स इन अद्विका's बॅग. तर तो व्हिडिओ पण खूप छान असेल. त्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल की अद्विकाच्या बॅगेमध्ये मी काय काय घेऊन जाते. तर हा होता आजचा माझा व्हिडिओ, माझ्या ह्या छोट्याशा बॅगमध्ये काय काय असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.